मुंबईची राजनीती फक्त मुंबईच्या मुद्द्यांवर राहते. या लोकांची काहीच आयडिओलॉजी राहिली नाहीये. कोणाची कोणीही पार्टीची सत्यावर येण्यासाठी ते कोणाबरोबरही जाऊ शकतात. हे लानत आहे एक अशी बीएमसीची जी एशियात सगळ्यात संपन्न कॉर्पोरेशन आहे. सेव्हन्टी फाय थाउजंड क्रोडचं बजेट आहे आणि नब्बे हजार करोड तर आमची एफ डी होती, ती पण खाऊन टाकली आहे यांनी. मतलब मला तर लाज वाटते हे सांगायला की इतके करप्ट आम्ही झालो आहोत की आम्ही गरीब लोकांची टॉयलेट वापरण्यासाठी पैसे पाच पाच रुपये, दहा दहा रुपये गोळा करतात.
नमस्कार, मी किरण जाधव आणि आवाज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या माझ्यासोबत आहे आम आदमी पार्टीच्या मुंबई अध्यक्षा प्रीती मेननजी. मेननजी, आपलं स्वागत आहे आवाज इंडियामध्ये.
नमस्कार, thank you for having me.
म्हणजे काय सांगाल, अं, निवडणूक आहे तर मुंबई महानगरपालिका कशा प्रकारे आम आदमी पार्टीने तयारी केली?
आम आदमी पार्टी मुंबईमध्ये I C पासूनच सकार सक्रिय आहोत आम्ही. खूपच मुद्द्यांवर आम्ही इथे आंदोलन केले आहे, आम्ही लोकांचे काम केले आहे. आमचे जे कार्यकर्ता आहे ते लो प्रोफाईल आहे, साधारण लोक आहात, आम आदमी आहात, सगळे आमचे कार्यकर्ता आम आदमी आम लोक आहात, पण त्यांनी खूप काम केले आहे. म्हणजे एन्व्हायरमेंटबद्दल, सफाईचे काम, लोकांचे हॉस्पिटल्स, पोलीस स्टेशनचे सगळे, म्हणजे असे लोकल लेवलमध्ये आम्ही खूप काम केलं आहे जमिनीवर आणि मोठ्या लेवलवर आम्ही इरिगेशन स्कॅम, मोठे मोठे स्कॅम काढले आहे. महाराष्ट्राच्या सरकारला जबाबदार ठेवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न केले आहे. आता finally B M C election declare झाले आहेत, इतके वर्षापासून इलेक्शन होल्डवर होते. फायनली एक आम्हाला चान्स भेटला आहे की आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही बी एम सीमध्ये पाठवू ॲज नगरसेवक. एकदा आमचे कार्यकर्ता नगरसेवक घेऊन होऊन बी एम सीमध्ये जाणार तर बी एम सीचं चित्र तुम्हाला एकदम डिफरंट दिसेल. आमचे थोडे लोक सुद्धा आत गेले, जसे आमचे एक माननीय सांसद संजय सिंग पार्लमेंटला हिलवून ठेवतात, तसे आमचे नगरसेवक बी एम सीमध्ये असं काम करणार की संपूर्ण मुंबईला त्याचं बेनिफिट होईल.
अं, मॅडम, काय सांगाल, ओव्हरऑल किती कॅन्डिडेट तुम्ही उभे करणार आणि काय पार्श्वभूमी असेल त्या कॅन्डिडेटची?
आमची तर प्रयत्न आहे की आम्ही टू टू सेवन सीट सगळी लढवू, पण बघूया किती कॅन्डिडेट्स होतात, कारण जसं मी सांगितलं सर्वसामान्य लोक आहे आमचे कॅन्डिडेट आणि समोरच्या साईडला खूप मसल पॉवर, मनी पॉवर सगळं आहे. आमच्याकडे तशी काहीच पॉवर नाही आहे. आमच्याकडे आमचे केलेले काम आहे आणि आम्ही काम की राजनीती जे अरविंद केजरीवालांचं मॉडेल आहे त्याच्याबद्दलच बोलतात. तर आमची रणनीती अशी आहे की आमचे कार्यकर्ता आणि आमचे कॅन्डिडेट डोर टू डोर जाऊन लोकांना समजून देईल की basic health, education, free वीज, फ्री पाणी हे लोकांचा हक्क आहे. आम्हाला असं वाटतं की एक टॉयलेट बनवलं तर आमदारनी आमच्यावर एक कृपा केली, ते चुकीचं आहे. टॉयलेट्स देणं आम्हाला गरजेचं आहे आणि आता असा हा झालाय बी एम सीवर की त्यांनी टॉयलेट्सची देखरेख एन जी ओजला किंवा कोणत्याही संस्थाला दिली आहे आणि ते डेली चार्ज मारतात पाच रुपया दहा रुपया लोकांवर.
बरोबर.
तर तुम्ही बघा, एका परिवारचा हजार पंधराशे दोन हजार पण फक्त टॉयलेट वापरायला जातात. म्हणजे फायनान्शियल कॅपिटलमध्ये आम्ही आमच्या लोकांना टॉयलेट देऊ शकत नाही. हे मुंबईसाठी किती शर्मनाक, मतलब मला तर लाज वाटते हे सांगायला की इतके करप्ट आम्ही झालो आहोत की आम्ही गरीब लोकांची टॉयलेट वापरण्यासाठी पैसे पाच पाच रुपये दहा दहा रुपये गोळा करतात. हे लानत आहे एक अशी बीएमसीची जी एशियात सगळ्यात संपन्न कॉर्पोरेशन आहे. सेव्हन्टी फाय थाउजंड क्रोडचं बजेट आहे आणि नब्बे हजार करोड तर आमची एफ डी होती, ती पण खाऊन टाकली आहे यांनी. हे गेल्या काली जेव्हा कोणीही तिकडे इलेक्टेड कॉर्पोरेशन कॉर्पोरेटर नव्हते, फक्त ब्युरोक्रॅट चालवत होते आणि रिपोर्ट करत होते कोणाला, चीफ मिनिस्टरला. त्या ब्युरोक्रॅट्सनी पंधराशे ट्वेंटी थाउजंड क्रोड्स, वीस हजार कोटी रुपये त्यांनी आमचे एफ डीचे सुद्धा खाली करून टाकले. तर खूप म्हणजे आज बीएमसी मध्ये गोंधळ चाललाय. तुम्ही तर तुम्हाला बघायला रस्त्याचे खड्डे वगैरे तर तुम्ही बघतातच, पण स्कूल बंद करण्यात येतात कारण स्कूलची जमीन त्यांना बिल्डर्सला द्यायची आहे. बीएसटीचे डेपोज बंद करतात कारण बीएसटीची जमीन त्यांना बिल्डर्सला द्यायची आहे आणि मोहीम धारावी उचलून त्यांना अडाणीला द्यायचं आहे. तर ह्या सगळ्यांच्या इश्यूज इश्यूजवर आवाज उठवणारा आम आदमी आमचे कॅन्डिडेट होणार, ते काम करणार ह्या इश्यूजवर आणि मला असं वाटतं की लोकांचा प्रतिसाद आम्हाला नक्की भेटणार.
पण तुमचं पर्सनल कीव आहे, आपण पाहतो की निवडणुकीमध्ये पैसा आणि मसल पॉवर वापरले जातात, तुमचं काय म्हणणं आहे?
ट्वेंटी फोर्टीनमध्ये जेव्हा आम्ही लोकसभा इलेक्शन आम्ही इथे मुंबईत आम्ही भागी झालो होतो, मुंबईची जनताने आम्हाला two point seven lakhs vote दिले होते. म्हणजे तेव्हा ते over five percent of the total vote share होतं. तर मला नक्की माहीत आहे की ह्यावेळी आम्हाला बारा ते पंधरा टक्के वोट शेअर भेटणारच, कारण मुंबईमध्ये आम्ही खूप काम केले आहे आणि मुंबईची जनता एक थोडी वोक जनता आहे. ती प्रज्वल जे मुद्दे आहेत त्यांच्यावर ते आपला आक्रोश दाखवू शकते आणि लोकांना संधी पण देते. इथे किती पार्टीज आहे महाराष्ट्रात, तर म्हणजे लोकांना संधी देण्याचीच भूमी आहे. इथे शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, ते आता दोन दोन गट झाले ते वेगळं, पण नवीन पार्टीजला, रिजनल पार्टीजला महाराष्ट्र नेहमी संधी देते. आणि मला असं वाटतं की बीएमसी मध्ये आम आदमी पार्टीचा प्रवेश होईल यावेळी आणि तुम्ही एक बीएमसीचा एकदम डिफरंट चित्र पाहणार पुढच्या पाच वर्षात.
मॅम, काय सांगाल, आता उद्धव राज ठाकरे एकत्र आहेत, किती फरक पडणार आहे निवडणुकीमध्ये आणि तुम्हालाही?
एक परिवार म्हणजे जोडलं गेलं ते खूप चांगली गोष्ट आहे, आम्हाला आनंद आहे त्याचा. आणि काका आणि पुतण्या सुद्धा एक बरोबर आले तर ते पण चांगलं आहे. म्हणजे परिवारमध्ये फूट कोणाला हवी आहे, हे बीजेपी करून करते परिवारमध्ये फूट, तर पण मुंबईची राजनीती फक्त मुंबईच्या मुद्द्यांवर व्हावी. या लोकांची काहीच आयडिओलॉजी राहिली नाही आहे. कोणाची, कोणीही पार्टीची, प्रस्थापित म्हणजे तुम्ही सत्ताधारी पार्टी बघा की विपक्ष पार्टी बघा, कोणाची कोई आयडिओलॉजी नाही आहे. सत्यावर येण्यासाठी ते कोणाबरोबरही जाऊ शकतात आणि कोणालाही सोडू शकतात, म्हणजे स्वतःची पार्टी तोडू शकतात. असे लोक झाले महाराष्ट्रामध्ये फक्त सत्यासाठी. ही म्हणजे महाराष्ट्रात म्हणजे खालचीच पातळीवर गेल्या राजनीती आणि ह्याला सुधारण्यासाठी आम आदमी पार्टी आम्ही फक्त फोकस करून काम की राजनीतीच्या विषयावर आम्ही काम करणार आहोत. आम्हाला हे सत्ताचे जोडतोडमध्ये काहीच सामील व्हायचं नाही. आम्ही एकत्र लढणार आणि आमचे कॅन्डिडेट स्वबलावर जितकं काम करू शकणार त्याचा लोकां मला खूप खात्री आहे की लोक त्यांना डेफिनेटली विजयी ठरवणार.
पण काय सांगाल, मुंबईचा महापौर झाला तो मराठी हवा की कुठल्या दुसऱ्या याचा हवा?
मुंबईचा महापौर मराठी व्हावा, नक्कीच व्हावं. जी जी जितक्या प्रांतात जी जास्त जनता आहे त्यांचे इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह त्यांचे सारखे व्हावे. हे सगळ्यांची म्हणजे म्हणजे जर मी इथे भूमिपुत्र असेल तर मला वाटेल की माझे भूमिपुत्र सारखे लोकच मला मला रिप्रेझेंट करू, तर ते खूप चांगलं आहे. तर मुंबईमध्ये महापौर मराठी व्हावं ह्याचा मी फुल सपोर्ट करते. पण मुंबईची जनताला हे फ्रीडम आहे, कॉन्स्टिट्यूशनने दिलं आहे ना, आमची घटनाने दिलं आहे आम्हाला सगळ्यांना फ्रीडम की आम्ही कोणाला नियुक्त करणार आणि कोणाला महापौर करणार. तर कोणत्याही पार्टी हे तय करू शकत नाही की महापौर कोण होणार, ही जनता तय करणार. जनताला जे वाटलं तर त्यांना ते महापौर बनवतील, त्यांना ते विजयी ठरवतील. तर ते जनतेवर सोडा की ते कोणाला बनवणार महापौर. पण नक्कीच मला असं वाटतं की मुंबईमध्ये मराठीचा जे अभिमान आहे ते कुठं ना कुठं त्याला ठेस लागली आहे. मला असं वाटतं की जी करंट गव्हर्नमेंट आहे ते भूमिपुत्रांची, लोकल लोकांची, लोकल विषयावर त्यांना म्हणजे त्याला वाटतं की ते इम्पॉर्टंटच नाही आहे. पण त्यांचा अभिमान, त्यांचा स्वाभिमानला कोणतीही ठेस येऊ नको. मुंबई महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्रांची आहे, ह्याच्या म्हणजे कोणाला दोराय होणं म्हणजे इम्पॉसिबल आहे, ते अशक्य आहे. मुंबई महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्रीयन लोकांची आहे आणि तशीच राहणार.
पण अर्धी मुंबई तुम्हाला वाटतं का कुठेतरी गुजरातच्या ताब्यात चालली?
अर्धी मुंबई काय अर्धा महाराष्ट्र चाललाय. आमचे सगळे प्रकल्प उठवून त्यांनी गुजरातला दिले आहे. आम्हाला तर असं वाटतं की आमच्याकडे मुंबईचे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच नाही आहे, ते गुजरातचे मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदेचे जेव्हा ते मुख्यमंत्री होते त्या काळात कितीही प्रकल्प उचलून त्यांनी गुजरातला दिली, तर शिंदेला तर गुजरातचा मुख्यमंत्री बनवावं हे माझी रिक्वेस्ट आहे, कारण ते गुजरातसाठीच काम करतात. आणि मुंबई महाराष्ट्र आता बीजेपीसाठी फक्त एक काइंड ऑफ ते म्हणतात ना गोल्डन गूस आहे. इथून पैसे कसे घ्यायचे, म्हणजे चाहे ते क्रिकेट असो की बॉलिवूड असो की बिल्डर असो, या लॉबीशी कशी पैसे गोळा करायचे आणि स्वतःचे फॅन्टॅस्टिक ते प्रचंड आपले हेडक्वार्टर्स बनवतात, इतके डोनेशन घेतात, त्याच्यासाठी आहे. मुंबई महाराष्ट्रासाठी काम करण्याचा बीजेपीचा जराही इंटरेस्ट नाही आहे. त्यांनी कधी केलं नाही आहे आणि करणार पण नाही आहे. आणि आता सध्याच्या स्थितीला बघितलं तर आमचे मुख्यमंत्री आणि आमचे दोघी उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ते मुंबईचे नाही आहे. ऑलमोस्ट मंत्रिमंडळमध्ये मुंबईच्या हार्डली प्रेझन्स आहे. तर मुंबईसाठी हे सरकारचा काही इंटरेस्टच नाही. मुंबई त्यांना विकण्यासाठी आहे. कोणत्या बिल्डरला हे धारावी उचलून अडाणीला देऊ, हे प्लॉट उचलून अंबानीला देऊ, हे प्लॉट उचलून, आणि म्हणजे त्यांनी पालकमंत्री लोधाला केल्या, म्हणजे त्यांची मानसिकता सगळ्यांना स्पष्टच आहे.
मॅडम, आपण पाहतो की नेहमी अंजली दमानिया तुमच्याबरोबर असायची, आता सध्या दिसत नाही आहेत. काय ते सक्रिय नाही का पॉलिटिक्समध्ये?
अंजली दमानिया महाराष्ट्राची खूप छान योद्धा आहे, खूप निडर आणि स्टडी करून ते सगळ्यांवर जे म्हणजे जे एक्सपोजे करतात ते एकदम ॲब्सोल्युटली बँग ऑन टार्गेट असतात. खूप रिस्पेक्ट आहे, माझी मैत्रीण आहे, तिने पॉलिटिक्स सोडली आहे पण पॉलिटिकल विषयावर तिची आवाज खूप बुलंद आहे आणि आम आदमी पार्टी नेहमी तिला सपोर्ट करणार, कारण ती आमची मोठी बहीण आहे आणि आम्ही सगळे तिला खूप रिस्पेक्ट करतात आणि all the best to her. खूपच ब्रेव आहे ती महिला, म्हणजे सलाम तिला.
ह्या होत्या प्रीती मेननजी आणि आपण पाहू शकतो की त्यांची इच्छा आहे की मुंबईचा महापौर हा मराठी असावा. कॅमेरामॅन दत्ता प्रसाद सह किरण जाधव, आवाज इंडिया.